महाराष्ट्र राज्यामध्ये दोन कोटी धनगर समाज असताना राष्ट्रीय पक्षाने धनगर समाजाला कुठेही एकही उमेदवारी दिलेली नाही. वंचित बहुजन आघाडीनं आठ उमेदवाऱ्या धनगर समाजाच्या लोकसंख्येकडे बघून दिलेल्या आहेत. सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये स्वतः बाळासाहेब आंबेडकर या ठिकाणी उभे आहेत. सुशीलकुमार शिंदे गेल्या चाळीस वर्षापासून या राज्याचं, देशाचं आणि जिल्ह्याचं नेतृत्व करतात, परंतु त्यांनी मुख्यमंत्री पदी शपथ घेत असताना या दक्षिण तालुक्याचे आमचे ज्येष्ठ नेते, धनगर समाजाचे ज्येष्ठ नेते आनंदराव देवकतें यांनी त्यांच्यासाठी आपल्या पदाचा राजीनामा दिला, तरी सुद्धा त्या देवकते कुटुंबियाकडे शिंदे साहेबांनी पूर्ण दुर्लक्ष केलं आणि सोलापूर विद्यापीठाचा नामांतराचा प्रश्न तसाच भिजत ठेवला. स्वतःच्या मुलीला त्यांनी आमदार केलं, पण धनगर समाजातील एकाही कार्यकर्त्याला त्यांनी कधी संधी दिलेली नाही. बाळा माननीय बाळासाहेब आंबेडकरांनी बहुजन वंचित आघाडीच्या माध्यमातून धनगर समाजाला मोठ्या प्रमाणावर उमेदवाऱ्या देऊन या समाजाला सत्ते सत्तेमध्ये नेण्याचं काम बाळासाहेब आंबेडकर व बहुजन वंचित आघाडी करणार आहे. म्हणून मी समाज बांधवांना विनंती करतो, बहुजन वंचित आघाडीच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे.
गेले चाळीस पंचेचाळीस वर्षापासून काँग्रेस आणि राष्ट्रवादीनं या ठिकाणी धनगर आरक्षणाचा प्रश्न मिटवलेला नाही. गेल्या पाच वर्षामध्ये बी काँग्रेस आणि भाजप आणि शिवसेना यांनी आश्वासन देऊन त्यांनी पण हा प्रश्न सोडवलेला नाही. या ठिकाणी मी आदरणीय शिंदे साहेबांना एक विनंती करतो की आपल्या मीडियाच्या माध्यमातून की आपण जो ज्यावेळेस मुख्यमंत्री झाला त्यावेळेस आमच्या कैलासवासी आनंदराव देवकतें यांनी स्वतःचा बळी बळी देऊन या ठिकाणी दक्षिणमध्ये आपली उमेदवारी दिली, राजीनामा दिला आणि आपल्याला प्रचंड मतांनी निवडून दिलं. त्या देवकते कुटुंबावरती आपण अन्याय केलेला आहे. आपण या ठिकाणी मुख्यमंत्री असताना आणि केंद्रात मंत्री असताना नामांतराचा विद्यापीठाचा प्रश्न मिटवलेला नाही आहे, म्हणून तमाम धनगर समाज आपल्यावरती नाराज आहे. म्हणून येणाऱ्या काळामध्ये आम्ही प्रत्येक वाड्या वस्तीवरती जाऊन या ठिकाणी आपण धनगर समाजाची कशी फसवणूक केली हे आम्ही प्रत्येक वाड्या वस्तीवर जाऊन सांगणार आहोत.